Hello everyone, my Marathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा 43वा दिवस आहे. Start thinking in English म्हणजेच मनातले विचार इंग्लिशमध्ये करा. म्हणजे बघा मित्रांनो, जे आपल्या मनात असतं तेच आपल्या ओठांवर येतं. अशाच प्रकारे मराठीमध्ये विचार केलेलं वाक्य जेव्हा आपण इंग्लिशमध्ये कन्स्ट्रक्ट करतो तेव्हा आपल्याला जाणवते की एखाद्या शब्दाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात. हे शोधण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा आपली vocabulary सुधारते. त्यासाठीच मित्रांनो, मी vocabulary आणि त्याचे synonyms तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला आजचे शब्द बघूया. फर्स्ट वर्ड हॉलो म्हणजे पोकळ. याचेच समानार्थी शब्द बघूया. कॅव्हिटी म्हणजे पोकळ जागा, एखाद्या वस्तूतील रिक्त किंवा खोदलेली जागा. दुसरा शब्द वॉइड म्हणजे पोकळी किंवा शून्य, पूर्ण रिकामे किंवा आत काहीही नसलेले. विरुद्धार्थी शब्द बघूया. सॉलिड म्हणजे घन, आत रिक्त नसलेले किंवा पूर्ण भरलेले. दुसरा शब्द फिल्ड म्हणजे भरलेला, आत काहीतरी असलेले, पोकळ नसलेले. याचेच उदाहरण बघूया. The tree trunk was hollow and a small bird lived inside it. झाडाचा खोड पोकळ होता आणि त्यात एक लहान पक्षी राहत होता. नेक्स्ट वर्ड होप म्हणजे आशा असणे किंवा अपेक्षा करणे. याचेच समानार्थी शब्द एक्सपेक्टेशन म्हणजे अपेक्षा, काहीतरी चांगले होईल अशी वाट बघणे. दुसरा शब्द एस्पिरेशन म्हणजे महत्वाकांक्षा, काहीतरी मोठे किंवा चांगले साध्य करण्याची इच्छा. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. डिस्पेअर म्हणजे निराशा, आशा हरवणे किंवा नकारात्मक भावना वाटणे. दुसरा शब्द होपलेसनेस म्हणजे निराश्रयता, कोणतीही आशा किंवा समाधान नसणे. याचेच उदाहरण बघूया. Even in difficult times she never lost hope. अडचणीच्या काळातही तिने कधीही आशा सोडली नाही. नेक्स्ट वर्ड होरायझन म्हणजे क्षितिज. याचेच समानार्थी शब्द बघूया. स्कायलाईन क्षितिज रेषा, आकाश आणि पृथ्वी किंवा समुद्र जिथे मिळताना दिसता असे ठिकाण. दुसरा शब्द बाउंड्री म्हणजे सीमा, एखाद्या गोष्टीचा शेवट किंवा मर्यादा. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. लिमिट म्हणजे मर्यादा, पुढे जाण्यास किंवा वाढ होण्यास अडथळा. दुसरा शब्द नेडिर म्हणजे शेवटच्या स्तराचा बिंदू, सर्वात खालचा किंवा कमी स्तराचा बिंदू. याचेच उदाहरण बघूया. The sun slowly disappeared beyond the horizon. सूर्य हळूहळू क्षितिजाच्या पलीकडे नाहीसा झाला. नेक्स्ट वर्ड हॉरिबल म्हणजे धक्कादायक आणि भीतीदायक. याचे समानार्थी शब्द टेरिबल म्हणजे भयंकर, खूप वाईट किंवा भयानक. दुसरा शब्द ड्रेडफुल म्हणजे दुरावस्था निर्माण करणारा, अत्यंत वाईट किंवा भयावह. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. वंडरफुल म्हणजे अद्भुत, अप्रतिम किंवा उत्कृष्ट. दुसरा शब्द प्लेझंट म्हणजे आनंददायक, सुखकारक किंवा आनंददायक. याचे उदाहरण बघूया. The movie was so horrible that I couldn't watch it till the end. चित्रपट इतका भयंकर होता की मी तो शेवटपर्यंत पाहू शकले नाही. नेक्स्ट वर्ड हंबल म्हणजे विनयशील किंवा नम्र. याचे समानार्थी शब्द बघूया. मॉडेस्ट म्हणजे विनम्र, आत्ममग्न न होणे किंवा जास्त गर्व न होणे. दुसरा शब्द अनप्रिटेन्शियस म्हणजे साधा, ओढाताण न होणारा किंवा मोठेपण न दाखवणारा. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. ॲरोगंट म्हणजे अहंकारी किंवा उद्धट, आपल्याला सर्वश्रेष्ठ समजणारा. दुसरा शब्द प्राऊड म्हणजे गर्विष्ठ, आत्मसंतुष्ट किंवा उच्च दर्जाचा असण्याचा भास करणे. याचे उदाहरण बघूया. Despite his success, he remained humble and kind. त्याच्या यशानंतरही तो विनम्र आणि दयाळू राहिला. तर हे होते आजचे शब्द. उद्या परत नवीन शब्दांसोबत भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मागचे व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्या परत भेटूया नवीन शब्दांसोबत. Thank you for watching. Bye.